नमस्कार, मी शिवानी, पब्लिक कट्टामध्ये आपलं स्वागत. देशभरात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. येत्या 13 एप्रिलला शिरूर लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे हवेली तालुका अध्यक्ष दिलीप वाल्हेकर. नमस्कार सर. जनतेच्या आपल्या प्रतिनिधींकडून अनेक अपेक्षा असतात, तशा तुमच्या काय अपेक्षा आहेत खासदाराकडून?
यावेळेस शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार म्हणून आदरणीय शिवाजीदादा आढळराव यांना उमेदवारी दिलेली आहे. आपण पाहिलं तर गेली 15 वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करत असताना अनेक नवनवीन विषयाला त्यांनी हात घातला. मग पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून अनेक ठिकाणचे रस्ते केले, रेल्वे प्रकल्प असतील, शेतकऱ्यांसाठीची काही धोरणं असतील, याबाबत सातत्यानं लोकसभेमध्ये आवाज उठवण्याचं काम आढळराव दादांनी केलेलं आहे. आणि जवळपास परिसरातल्या सर्वच जनतेशी त्यांची नाळ अतिशय घट्ट आहे, परिचय आहे सर्वांशी. स्थानिक असणाऱ्या सगळ्या समस्या त्यांना ज्ञात असल्यामुळं यानंतरही आपल्या परिसराचा विकास किंवा इथल्या स्थानिक मूलभूत प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आपला हक्काचा प्रतिनिधी म्हणून तो लोकसभेत पाठवावा अशी एक जनमानसातली संकल्पना असल्याकारणानं आढळराव दादा यावेळी सगळेच निवडून येतील किंवा ते उमेदवार म्हणून आम्हाला सर्वांना पसंत पडलेले आहे.
देशामध्ये भाजप आणि काँग्रेस दोघांचाही प्रचार अगदी जोरदार सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं की केंद्रामध्ये कोणाचं सरकार यायला हवं?
निश्चितपणे अतिशय चांगला प्रश्न आहे. आपण आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या कामाचा जर लेखाजोखा पाहिला, आजच मला वाटतं मी मीडियावर पाहतोय 101 कारणं, म्हणजे नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान का, याची 101 कारणं वर्तमानपत्रातून त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. अनेक वेगवेगळी म्हणजे अगदी जागतिक लेवलवर असणारं त्यांचं एक प्रभुत्व, वेगवेगळ्या देशांशी असणारे त्यांचे संबंध सलोख्याशी, चीनसारखा आपल्यावर अतिक्रमण करणाऱ्या देशाला कशा पद्धतीने त्यांनी दाबून ठेवले, असे वेगवेगळे विषय, मग पाकिस्तान असेल किंवा आतंकवादी हल्ले असतील, याविषयी असणारे त्यांची कडक धोरणं ही सुद्धा निश्चितपणे भारत एका सुरक्षित रस्त्याने वाटचाल करतोय असं चित्र आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी उभं केलेलं आहे. आणि खूप एक इनोव्हेटिव्ह असं व्यक्तिमत्व, विश्वगुरु भारत करण्याचा प्रयत्न जो त्यांचा सुरू आहे तो निश्चितपणे वाखाणण्याजोगा आणि जनमानसामध्ये त्याचं कौतुक मोठ्या प्रमाणात होतं.
पहिल्या दोन टप्पे मतदानाचे पार पडले, त्यात साधारणपणे 60 ते 65% मतदान झालं. तिसऱ्या टप्प्यात जर मतदानाचा आकडा वाढला तर कोणाला फायदा होईल?
निश्चितपणे महायुतीला फायदा होईल. याचं कारण संघटनात्मक पातळीवर जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना शिंदे गट असेल किंवा मनसे असेल, रासप असतील, ही सगळीच पक्ष अतिशय तळागाळामध्ये पक्ष क्रेडर पद्धतीने काम करतात. संघटना पातळीवर खूप मोठ्या प्रमाणात काम होतं. त्यामुळे येणारा मतदार हा निश्चितपणे या संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मतदानाला येईल आणि ते झालेलं मतदान हे निश्चितपणे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्याच पारड्यात पडेल असा ठाम आत्मविश्वास आम्हा सर्व कार्यकर्त्यांना त्या निमित्तानं.
शिरूर मतदारसंघात अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात मुख्य लढत होणार आहे, तर तुमच्या मनातला खासदार कोण?
निश्चितपणे खरं तर आदरणीय अमोल कोल्हे साहेबांचा मागच्या पंचवार्षिकला प्रचार करणाऱ्या आघाडीतल्या कार्यकर्त्यांपैकी मी एक होतो, परंतु खूप मोठा भ्रमनिरास कोल्हे साहेबांच्या माध्यमातून केला गेला. नंतरच्या काळामध्ये कुठलाही जनसंपर्क त्यांनी ठेवला नाही. अगदी आम्ही त्यांना मागच्या वेळेस बरोबर फिरत असताना जी जी लोकांना वचनं दिली त्यातलं कुठलंही वचन पूर्ण करण्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकलो नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये तर करोनानंतर त्यांनी मी पुढं उभा राहणार नाही अशा भूमिकेतून 100% जनसंपर्क तोडला. कुणाशी मोबाईलवर संवाद साधला गेला जात नव्हता, कुणाचा मोबाईल उचलला जात नव्हता. मग आपण खासदार म्हणून काही छोटे मोठे किंवा विषय जर त्यांच्या पातळीवरचे असतील त्या संदर्भात कधी विचारणा केली तर त्याचंही उत्तर समाधानकारकपणे कधी मिळालं नाही. त्यामुळे निश्चितपणे गेले अनेक वर्ष आज बघा तुम्ही आढळराव दादांना फोन केला, आता एक मिनिटापूर्वी फोन केला तरी ते उचलतात. अगदीच कामात असेल तर थोड्या वेळाने उत्तर देण्याची ती एक पद्धत निश्चितपणे जनमानसात फार अतिशय रुचलेली आहे. त्यामुळे आढळराव दादा हे खासदार हवेत अशी सर्वांचीच त्या ठिकाणी मनोधारणा झालेली आहे.
शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या शिरूरमधल्या मतदारांच्या मनात सदा शिवाजीराव आढळराव पाटील हे खासदार असल्याचं यांचं मत आहे. पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.